भूमिहीन कुटुंबातील अनिकेत वडीतके आत्महत्येप्रकरणी गोरक्षक आणि पोलिसांवर कठोर कारवाईची मागणी. गळनिंब भूमिहीन कुटुंबातील तरुण अनिकेत सोंगात वडितके यांच्या आत्महत्येप्रकरणी जबाबदार कथित गोरक्षक आरोपी तसेच लोणी पोलीस स्टेशनमधील संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ आणि यशवंत सेना, अहिल्यानगर जिल्हा यांनी केली आहे. ही मागणी लक्षात घेऊन 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता कोल्हार भगवती चौक, नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार 27 ऑक्टोबर रोजी अनिकेत वडितके आपल्या गाडीतून गायी घेऊन जात असताना राजुरी रोड परिसरात दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे आणि इतरांनी कथित गोरक्षकांच्या नावाखाली त्यांची गाडी अडवून मारहाण केली. त्याचवेळी लोणी पोलीस स्टेशनमध्ये अनिकेतवर गोरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोरक्षकांकडून झालेल्या मारहाणीमुळे आणि पोलिसांच्या अतितत्परतेमुळे भयभीत होऊन अनिकेतने दुसऱ्याच दिवशी आत्महत्या केली, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. आत्महत्येनंतर तब्बल 18 तासांनी गुन्हा नोंदवण्यात आला आणि तोही ग्रामस्थांच्या तीव्र आंदोलनानंतरच. फिर्याद दाखल करताना अनिकेतच्या कुटुंबियांनी दिलेला मूळ मजकूर वगळण्यात आला आणि आरोपींना सहाय्यकारी अशी नोंद करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
या ठिकाणी अनिकेत वडितके नावाचा आमचा 18 वर्षाचा तरुण इथल्या समाजकंटकांच्या, धर्मांधांच्या आणि काही नीतिभ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या या जाचाला कंटाळून त्यांना आपलं जीवन संपवलं आहे. लोक म्हणतात त्यांना आत्महत्या केली, पण मी म्हणतो इथल्या काही भ्रष्ट पोलिसांनी आणि या समाजकंटकांनी गोरक्षेच्या नावावर, धर्माच्या नावावर ज्यांनी एक दुकानदाऱ्या चालवल्यात, या सगळ्या नराधमांनी मिळून याचा खून केलेला आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आज मी दीपक बोराडे स्वतः जालन्याहून माझ्यासोबत आमचे सहकारी भगवानराव मातले आणि टीम या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यासाठी एक लढा उभा केला होता, असे आमचे बांधव विजूभाऊ तमनर, की ज्यांनी खऱ्या अर्थानं या आमच्या अनिकेतला न्याय मिळवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली. या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो. आज अनिकेतचे वडील या ठिकाणी आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना धीर देण्यासाठी, त्यांचं मनोबल या ठिकाणी वाढवण्यासाठी आलो आहे, त्यांना सांत्वन करण्यासाठी आलो आहे आणि त्यांना हे सांगण्यासाठी आलो आहे की या श्रीरामपूर तालुक्यातला, राहता तालुक्यातला, शिर्डी तालुक्यातला, अहिल्यानगर जिल्ह्यातला धनगर समाज नाही, तर सबंध महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा तुमच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे. जोपर्यंत तुमच्या लेकराच्या हत्यारांना जेल होत नाही, त्यांना कडक शासन होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठी इथं आलो आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला आता इथं या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको झाला आहे, आपण पाहिला आहे. आम्ही इथल्या अहिल्यानगरच्या प्रशासनाला सुद्धा ही एक प्रकारे इशारा आहे की आज आम्ही छोट्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलो तरी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झालेला आहे. जर आम्ही आता इथून SP साहेबांना भेटायला जाणार आहे, 24 तासाच्या आत जर कारवाई आम्हाला पाहिजे ती झाली नाही तर इथून पुढे हे आंदोलन वाढत जाईल आणि याची जबाबदारी सर्वस्वी या प्रशासनाची, या सरकारची राहील. उद्या जे काही उद्रेक होतील, समाजाचा जे काही रोष रस्त्यावर येईल त्याला आम्ही कसल्याही प्रकारचे जबाबदार राहणार नाही. आम्ही आत्ताच इशारा देतोय की 24 तासाचा अल्टिमेटम देतोय की तुम्ही पारदर्शकपणे न्यायभूमिकेतून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा. आमच्या अनिकेतच्या या खुन्यांना तात्काळ शासन करा. इथले संबंधित ठाणेदार यांची बदली करून चांगल्या अधिकाऱ्यामार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि आमच्या अनिकेतला न्याय द्या. नाही तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगर समाजाच्या रोषाला बळी पडावा लागेल. नाही, 100%. कारण 27 तारखेला त्या मुलाला मारहाण केलेली आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, त्याच्या अंगावर वळ उमटलेले आहेत, पाठीवर त्याच्या नातेवाईकांनी वळ पाहिलेले आहेत, परंतु पोलिसांनी पंचनाम्यामध्ये या गोष्टी मेन्शन केलेल्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, 28 तारखेला सकाळी अनिकेतनं या ठिकाणी या सगळ्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस प्रशासन हा गुन्हा दाखल करत नव्हतं. आमचे समाज बांधव माय मावल्या पोलीस स्टेशनला जाऊन बसल्या आणि रात्री 1 वाजेनंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे पोलिसांची नुसती दिरंगाई होत नाही तर धनगर समाजावर, एका गरीब कुटुंबावर या ठिकाणी अन्याय होतो. म्हणून पोलीस प्रशासन सुद्धा यात फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे. या दोषी पोलिसांची तक्रार करण्यासाठी आम्ही स्वतः आता पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना भेटायला जाणार आहोत.
तसेच लोणी पोलीस स्टेशनमधील काही कर्मचाऱ्यांनी अनिकेतच्या वडिलांवर दबाव आणून आर्थिक मागणी केली असा आरोपही करण्यात आला आहे. ग्रामस्थ व संघटनांची प्रमुख मागणी, कथित गोरक्षक आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. लोणी पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना निलंबित करून सह आरोपी करण्यात यावे. अनिकेतच्या कुटुंबियांचा पूरक जबाब नोंदवून वगळलेला मजकूर मूळ फिर्यादीत समाविष्ट करावा. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सीआयडीकडे सोपवावी. या आंदोलनात बहुजन वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके, पिंटू साळवे, बाळासाहेब जाधव, भीमशक्ती मित्रमंडळाचे झुंजार लोखंडे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नानासाहेब लोखंडे आदी उपस्थित होते. वडितके कुटुंबाला न्याय न मिळाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.